जीबीएसचा धोका राज्यामध्ये वाढत आहे. अं, हे जे आपल्या जिल्ह्यामध्ये जे यात्रा आहेत, तर अं, याच्यावर काही प्रतिबंध येणार आहे का?
निश्चितपणानं जीबीएसचा धोका आणि आता सर्वदूर त्याचे पेशंट सापडायला लागलेले आहेत. आमचं केंद्रीय आरोग्य खातं जे आहे, आदरणीय आमच्या नड्डाजी, आमचे कॅबिनेट मंत्री जयप्रकाश नड्डाजीच्या मार्गदर्शनाखाली अतिशय तत्परतेनं काम करत आहे. आम्ही पूर्ण क्षमतेनं सज्ज आहोत. राज्याचं आरोग्य खातं सुद्धा याच्यावर मात करण्यासाठी पूर्ण व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि या हा जर गर्दीमुळं किंवा संसर्गजन्य म्हणून जर हा रोग त्या ठिकाणी होत असेल तर निश्चितच या ठिकाणी डॉ संबंधित डॉक्टर असतील, अधिकारी लोक असतील, यांच्यासोबत बैठक घेऊन त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल.